किल्ले शिवनेरीचे शिलेदार, जुन्नर तालुक्याचे लाडके लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय अतुल शेठ बेनके आपणास जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आऊसाहेब जिजाऊ आपणास उदंड आयुष्य देवो हीच परमेश्वर चरणी इच्छा. आपण शिवछत्रपतींच्या आशीर्वादानं गाठावी यशाची शिखरे. आदर्श शंभूता देवता लाभो मस्तकी तुरे. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, नारायणगाव, जुन्नर तालुका. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. जालन्यातील दोदडगाव येथून मंडल स्तंभाला अभिवादन करून ओबीसी बचाव जनाक्रोश यात्रा सुरू करण्यात आली आहे. गावगाड्यातल्या लोकांपर्यंत लोकशाहीची तत्व गेली पाहिजेत, त्यांच्या स्वाभिमान निर्माण झाला पाहिजे. तुमचे आमचं आरक्षण वाचवायला आता शाहू फुले आंबेडकर येणार नाहीत, आपल्याला ते वाचवलं लागेल. त्यामुळे सर्व ओबीसी भटक्या विमुक्त जातींनी एकत्र आलं पाहिजे असं ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी सांगितलंय. पत्रकारांशी बोलताना लक्ष्मण हाके म्हणाले की मनोज जरांगे यांचं आंदोलन बेकायदेशीर आहे. मनोज जरांगे करत असलेल्या मागण्याही बेकायदेशीर आहेत. जरांगे कोणाच्या तरी स्क्रिप्टवर राजकारण करतायत. दंगली घडवण्याचा ओबीसींचा इतिहास नाही. महामानवांच्या पुतळ्याखाली बसून आम्ही कधी शिवीगाळ केली नाही. ते अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतात. आमच्यात फूट पाडण्याचं काम मनोज जरांगे पाटील करतायत, या शब्दात लक्ष्मण हाके यांनी हल्लाबोल केलाय. मराठा ओबीसी प्रश्न राज्यात तीव्र स्वरूपात घेत असताना हा वाद शरद पवारांनी सोडवला पाहिजे. शरद पवार हेही मनोज जरांगेंची भाषा बोलत आहेत. ओबीसी आरक्षणावर शरद पवार मूग गिळून बसल्यास शरद पवारांसह उद्धव ठाकरे यांनीही बोलायला हवं असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. महाराष्ट्राच्या ओबीसीच्या मनात स्वाभिमान आहे आणि विश्वास निर्माण केलाय. महाराष्ट्रात कुणबींच्या बोगस नोंदी झाल्यात, त्या ठिकाणी झाल्यात ते सरकारनं सांगावं अशी मागणी लक्ष्मण हाके यांनी दिली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, जालना. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.